अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. स्वामी भक्तांनो, आपल्यापैकी बरेच जण हे पूजा उपासना करत असतात. तसेच आपण अनेक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी देखील बरेच जण उपवास करत असतात. वेगवेगळ्या देवी देवतांचे भक्त असतात. कोणी गणेशाचे तर कोणी महादेवाचे तर कोणी स्वामी समर्थांचे. प्रत्येकजण हा आपल्या देवी देवतांचे अगदी विधिवत पूजा देखील करत असतात. बरेचसे स्वामी समर्थांचे देखील भक्त आहेत. ते अगदी नित्यनेमाने स्वामींची सेवा करण्यात मग्न राहतात. तर आज आपण असाच एका स्वामी भक्ताचा म्हणजेच एका ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दामध्ये जाणून घेणार आहोत. ताई म्हणतात की नमस्कार, मी कविता चिपळूण येथे राहते. मी, माझा मुलगा, माझी मुलगी आणि मिस्टर असा आमचा परिवार आहे. माझे मिस्टर हे नोकरीनिमित्त सतत बाहेर असायचे आणि माझी जी मुलगी होती ही देखील शिक्षणासाठी हॉस्टेलवरच होती. त्यामुळे घरात फक्त मी आणि माझा मुलगा दोघेच होतो. मी यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ पाहिले आणि त्यामध्ये मी स्वामींचे अनुभव देखील वाचले. त्यावेळेस मला देखील स्वामींची सेवा करावी अशी इच्छा झाली. मग मी स्वामींची सेवा करण्यासाठी अनेक वाचन केले, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्रांचा जप केला, तारक मंत्राचा जप केला. एकदा मी आमच्या गावामध्ये शेजारीच असणाऱ्या मठात गेले आणि तिथे गेल्यानंतर मला तेथील गुरुजींनी स्वामींचे 11 गुरुवारचे व्रताचे अधिष्ठान करण्यास सांगितले. मला देखील त्यावेळेस खूप चांगले वाटले. घरात आल्यानंतर 11 गुरुवारचे अधिष्ठानाला सुरुवात करायचे असे मनोमन म्हटले. मी गुरुवारच्या पूजेसाठी खूपच उत्सुक होते. त्यासाठी माझी बुधवारपासूनच तयारी चालू झाली. बुधवारी म्हणजेच गुरुवारी पहाटे मला स्वप्न पडले की या स्वप्नामध्ये मी खूपच रडत आहे. मोठमोठ्याने मी रडत होते. त्यावेळेस मी एकदम खूपच घाबरल्याने उठून पाहिले तर पहाटेचे 3 वाजले होते. मला काही सुचेना. असे स्वप्न मला कधी पडले नव्हते. आज मला असे स्वप्न कसे काय पडले?
नंतर मग मी स्वामींच्या सेवेची तयारी केली, कारण तो पहिलाच माझा गुरुवार होता. सकाळी पूजेची मांडणी वगैरे केली, स्वामींचे सारामृत वाचले आणि स्वामींच्या मंत्राचा जप केला. सर्व काही विधिवत पूजा केली. मी त्या गुरुवारी स्वामींची मूर्ती देखील खरेदी करून आणली होती, कारण माझ्या घरामध्ये स्वामींची मूर्ती नव्हती. पूजा वगैरे आटपून झाल्यानंतर एकदम अचानकपणे माझ्या गावातील काही गावकरी आले आणि मला गडबडीनेच चला चला असे म्हटले, मला घेऊन गेले, कारण माझ्या मुलाचा अक्सीडेंट झाला होता. मी जात असतानाच रोडवरती मला माझ्या मुलाची गाडी देखील दिसली. गाडी इतकी अस्ताव्यस्त झाली होती की त्याचा चुरा झाला होता, सर्व काचा फुटलेल्या होता. त्या गाडीची अवस्था खूपच बेकार होती आणि गाडीमध्ये असणारी व्यक्ती जगेल याची काहीच शक्यता नव्हती. हे पाहून तर रोडवरच मी चक्कर येऊन पडले, म्हणजे बेशुद्ध झाले. नंतर ज्या वेळेला मला शुद्ध आली त्यावेळेला मी दवाखान्यात होते. मला काही समजेना मी इथे कसे आले. नंतर मला घरी गावकऱ्यांनी सोडले. घरी आल्यानंतर मला स्वामींचा खूप राग आला, कारण पहिलाच माझा हा गुरुवार होता आणि पहिल्याच गुरुवारी मला असा अनुभव आला होता की माझ्या मुलावर संकट ओढावले होते. म्हणून मी सगळी पूजा अगदी विस्कटून टाकली. स्वामींची मूर्ती देखील मी फेकून दिली. असे करत असतानाच एकदम अचानक आई हा शब्द माझ्या कानावर आला. मी पाहते तर माझा मुलगा अगदी सुखरूप होता, त्याला काहीही झालेलं नव्हतं. मला काहीच कळेना, कारण गाडीची ती अवस्था बघूनच मी बेशुद्ध पडले. नंतर त्या गाडीतील व्यक्ती जिवंत असू शकते यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता, परंतु माझ्या मुलाला काहीच झालेले नव्हते. माझा मुलगा अगदी सुखरूप होता. हे कसं झालं मला काहीच कळेना. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी खूपच रडायला लागले. त्यावेळेस माझा मुलगा मला म्हणाला की आई, मी गाडी चालवत असताना समोरून एकदम ट्रक आला आणि हा ट्रक माझ्या अंगावरून जाणार इतक्यात एक म्हातारे गृहस्थ माझ्यासमोर आले आणि ते मला आडवे झाले. मला काहीच कळलं नाही. मी अगदी सुखरूप आहे. त्यावेळेस मात्र मला कळले की हे फक्त स्वामीच होते. आणि मग मी पूजा विस्कटून दिलेली, स्वामींची मूर्ती फेकून दिलेली याचा मला खूप पश्चाताप झाला. मी स्वामींची माफी मागितली. त्या स्वप्नामागचं मला गूढ देखील कळाले. मी स्वप्नामध्ये रडलेली पाहिले मला आणि तसेच मला 11 गुरुवारचे अधिष्ठान व्रत करण्यासाठी त्या गुरुजींनी सांगितले होते.
ही सर्व कथा मला त्यावेळेस समजून आली की हे सर्व काही स्वामींनी घडवून आणलेले आहे, म्हणजेच माझ्या मुलाला स्वामींनी वाचवलेले आहे आणि त्यासाठी मला 11 गुरुवारचे व्रत देखील स्वामींनी करण्यास सांगितले. त्यावेळेस मला खूप पश्चाताप झाला, स्वामींची माफी मागितली आणि तेव्हापासून मी 11 गुरुवारच्या व्रताला प्रारंभ केला. त्यावेळेपासून मी स्वामींवर कधीच रागवले नाही आणि अगदी मनोभावे श्रद्धेने मी माझ्या मुलाला स्वामींच्या सेवेमध्ये आणले आणि आत्ता पुढेही अशी सेवा आम्ही चालू ठेवणार आहोत. तर हा असा होता स्वामी अनुभव. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.